Shiv Sena Shinde गटाचे चांदिवली विधानसभेचे आमदार Dilip Lande हे Mumbai महानगरपालिकेच्या कुर्ला विभागातील अधिकाऱ्यांवरती आक्रमक झालेले आहेत. चांदिवली विधानसभामध्ये काही गेल्या दिवसापासून पाण्याची समस्या सातत्याने जाणवत आहेत. यामुळे आमदार Dilip Lande हे आक्रमक झालेले आहेत आणि शेवटी पालिका एल विभागाच्या सहाय्यक आयुक्ताच्या कार्यालयामध्ये जाऊन संबंधित पालिका अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावत आहेत. ही दृश्य आहेत Mumbai महानगरपालिकेच्या कुर्ला एल विभागातील सहाय्यक आयुक्ताच्या या दालनातील ही दृश्य तुम्ही पाहू शकता. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे. Mumbai महानगरपालिकेच्या कुर्ला एल विभागाचे जे कार्यालय सहाय्यक आयुक्त या ठिकाणी बसतायत, त्या आयुक्ताच्या दालनामध्ये आमदार Dilip Lande हे आक्रमक झालेले आहेत. संबंधित अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावतानाची ही दृश्य आहेत. तुम्ही बघू शकता, आमदार Dilip Lande आपल्या कार्यकर्त्यांसह कुर्ला एल विभागातील कार्यालयामध्ये शिरलेले आहेत आणि पालिका कुर्ला एल विभागाचे सहाय्यक आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांना ते फैलावर घेतानाचे हे दृश्य तुम्ही पाहू शकता. नेमकं आमदार Dilip Lande हे आक्रमक का झालेले आहेत या संदर्भात DRV न्यूजचे प्रतिनिधी यांनी त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. नेमकं काय कारण आहे आमदार Dilip Lande हे आक्रमक झालेले आहेत?
चांदिवली विधानसभेमध्ये डोंगराळ भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे आणि हा पाण्याचा प्रश्न भेडसावत असताना अधिकाऱ्यांची उर्मट भाषा, नियोजन नाही आहे, ही जिम्मेदारी त्यांची आहे. त्यांना जिम्मेदारी दाखवण्यासाठी आज या ठिकाणी विविध ठिकाणच्या महिला, तिथले रहिवासी या ठिकाणी आलेले होते आणि त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी, त्याच्यावरती काय उपाययोजना केली पाहिजे हे सर्व त्यांच्यासमोर ठेवलेलं आहे आणि तातडीने ह्या उपाययोजना त्यांनी करावेत, तशा पद्धतीचे प्रस्ताव त्यांनी मंजूर करून घ्यावेत, अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीने त्यांचे प्रस्ताव मंजूर करावे लागतील.
नाही, गेल्या सातत्याने अनेक वर्षापासून तुम्ही सर्व आंदोलन करताय, मोर्चे करताय, तरी Mumbai महानगरपालिकेतले अधिकारी हलताना दिसत नाहीये. एकूणच आज तुम्ही स्वतः या ठिकाणी आलात, वॉर्ड ऑफिसर यांना फैलावर घेतलेला आहे. काय वाटतं भविष्यामध्ये हे तुमचे आदेश किंवा सरकारचे आदेश पाळतील?
नाही, आदेश नाही आहे, आदेश नाही, आदेश आम्ही त्यांना देणारे नाही आहेत. आमचा जो हक्क आहे तो हक्क आमचा आम्हाला मिळाला पाहिजे. महानगरपालिकेच्या कायद्याप्रमाणे, महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे Mumbai शहरामध्ये राहणाऱ्या रहिवाशाला जे पाणी लागतं, जे ठरवलेलं आहे महानगरपालिका, तेवढं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. ते देण्याची जिम्मेदारी महानगरपालिकेची.
आज मुख्यमंत्री तुमच्या मतदारसंघामध्ये येत आहेत, हा सगळी समस्या त्यांच्या कानावर टाकणार तुम्ही?
साहेब येणार आहेत ते डोंगराळ भागाच्यासाठी येणार आहेत आणि मी शासनाचा एक प्रतिनिधी म्हणून साहेब ज्या कामासाठी येत आहेत त्या कामाबद्दल माहिती देणं, त्या साहेबांच्या नियमाप्रमाणे, साहेबांच्या नियोजनाप्रमाणे माझ्या विभागातील डोंगराळ भागाचं संरक्षण करून घेणं या पद्धतीने आपण सुरू करत आहोत.
आमदार Dilip Lande हे पालिका अधिकाऱ्यांवरती आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. आमदार Dilip Lande यांचा हा रुद्र अवतार पाहून Mumbai महानगरपालिकेतील कुर्ला एल विभागातील संबंधित अधिकारी चांदिवली विधानसभेमध्ये आत्ता तरी पाणी सोडतील का हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.